जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू सुरू आहे. वैजापूर तालुक्यामध्ये बघितलं तर शिवसेना आणि भाजप हे दोन्हीच पक्ष एकमेकांच्या विरोधात ठाकलेले दिसत आहेत आणि त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस देखील आहे आणि शरद पवार गट देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर बहुजन समाज पक्ष देखील या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. महालगाव गटातून बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी बाबासाहेब पगारे यांनी देखील त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांनी त्याचा प्रचार देखील सुरू केलेला आहे. नेमकी काय भूमिका आहे? ते मूळचे शिवचे असले तरी त्यांनी पूर्वी विधानसभा लढवलेली आहे, दोन विधानसभा त्यांनी लढवलेल्या आहेत आणि आता ते जिल्हा परिषद मध्ये आपलं नशीब आजमावून बघत आहेत. आपल्यासोबत बाबासाहेब पगारे आहेत, आपण त्यांना थेट विचारूया. नमस्कार बाबासाहेबजी पगारे.
नमस्कार.
तुम्ही महालगाव गटातून उमेदवारी दाखल केली आहे, नेमकी काय धोरण आहे तुम्ही त्या ठिकाणी उभे आपले उमेदवार, तुमचं मला वाटतं एकमेव असा उमेदवार आहे, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी उभे राहिला.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वप्रथम या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आपण जो प्रश्न मला मला केला की बा आपण शूर सर्कलमधले असून सुद्धा मालगावमध्ये निवडणूक लढवण्यास चालले आहेत. गेल्या एक वर्षभरापासून मी मालगाव सर्कलमध्ये निवडणुकीची तयारी करीत आहे आणि तिकडं फिरत असताना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस फक्त विकासाच्या गप्पा मला तिकडे ऐकायला मिळाल्या, परंतु सर्वसामान्य जनतेला त्यांचे न्याय अधिकार ज्या काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतात किंवा विधानसभेच्या आमदाराच्या माध्यमातून असतात किंवा शासनाच्या माध्यमातून, त्याचा लाभ तिकडे आतापर्यंत पंचवीस टक्के भेटलेला नाही. म्हणून मी तिकडच्या जनतेला विचारून मालगाव जिल्हा परिषद गटामध्ये मी जिल्हा परिषदचा उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे.
तालुक्यामध्ये अजून किती ठिकाणी पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद?
तदनंतर मी बोरसर सर्कलला सुद्धा एक उमेदवार सर उभे केलेला आहे, बाळू शिंगारे म्हणून. आणि तीच परिस्थिती बोरसरमध्ये सुद्धा असल्या कारणाने आम्ही तिथं आमचे उमेदवार टाकलेले आहे आणि तिथली जनता आम्हाला प्रतिसाद देईल असं मला वाटतं.
सवंदगाव गट गण जो आहे आणि महालगाव गण या दोन्हीपैकी एक उमेदवार हा पंचायत समितीचा सभापती होणार आहे, मग त्या ठिकाणी तुम्ही आपले उमेदवार का उभे केले?
होतं काय, आपण ज्यावेळेस राखीव जागेवर ज्यावेळेस उमेदवार देण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्या उमेदवाराला इथले प्रस्थापित पक्ष सांगतात की बाबा त्या पक्षाचं इथं काही नाही, तुम्ही निवडून येऊ शकत नाही. म्हणून ज्या प्रवर्गातून ती जागा आहे तो समाज आंबेडकरी चळवळीतल्या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यास जास्त प्रमाणात तयार होत नाही आणि त्यांना वाटतं की बाबा इथले प्रस्थापित बलाढ्य पक्ष जे आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही निवडणूक निवडून जाऊ शकतो, म्हणून लोक त्यांच्याकडे जास्त अर्ज करतात किंवा निवडणुकीला उभे राहण्याचा प्रयत्न करतात. परंतु महाराष्ट्र जरी पुरोगामी विचाराचा असला तरी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आजही खूप मोठ्या प्रमाणात जातीवाद या ठिकाणी आज पण दिसतोय. कारण तुम्ही आतापर्यंत विधानसभेच्या निवडणुका बघितल्या असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बघितल्या असेल किंवा ग्रामपंचायतच्या निवडणुका बघितल्या असेल, यामध्ये तुम्हाला ते चित्र आपल्या निदर्शनात येईल. काय होतं का इथला जो एस सी आहे, एस सी मध्ये प्रामुख्याने इथं महार, मांग, चांभार या तीन जाती, डोहर या तीन ते चार जाती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने यातील हे एकत्र येऊ नये म्हणून इथले प्रस्थापित पक्ष काही ठिकाणी चर्मकार समाजाला तिकीट देतात, काही ठिकाणी मातंग समाजाला तिकीट देतात, काही ठिकाणी पुरासरमीचे महाराणे आताचे नवबौद्ध यांना तिकीट देतात आणि काही ठिकाणी तर ह्या तिन्ही जातीला उमेदवारी दिल्या जाते आणि यांच्यात एकोपती निर्माण होऊ देत नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये सामाजिक परिवर्तन आतापर्यंत झाले नाही.
आपण बघितलं तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची देखील महाविकास आघाडीची आघाडी झाली होती, परंतु ती फिसकटलेली दिसते. अनेक ठिकाणी आरपीआयचे पण उमेदवार आपल्या तालुक्यामध्ये बघितले तर दोन तीन गण आहेत. अशा वेळेस असं वाटत नाही तुम्हाला की हे सगळे पक्ष घेऊन एक संघपणे एका ठिकाणी आणावेत आणि त्यांच्या त्यांची आघाडी करून तालुक्याभरात उमेदवार उभे करावे?
तो प्रयत्न मी स्वतः केलेला होता. आंबेडकरी चळवळीतले जे पक्ष आहेत, वंचित असेल, आरपीआयचे अनेक गट असेल, ह्या सर्व लोकांसोबत मी चर्चा केली होती का बा आपण सर्व एकत्र येऊन वैजापूर तालुका महाविकास आघाडी आपण तयार करू आणि बाबासाहेबांचं जे चिन्ह आहे हत्ती चिन्ह, याच्यावर आपण निवडणुका लढू. परंतु झालं काय, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये वंचितला महाराष्ट्रातली जनतेने इतकं मोठं प्रमाणात यश निर्माण करून दिले, इतके मोठं मतदान त्यांच्या पाठीमागे उभं केलं आणि सर्व समाज त्यांच्यासोबत गेल्यामुळे त्या पक्षाच्या नेत्यांना किंवा इथल्या स्थानिकच्या नेत्यांना समाजाशी घेणं देणं राहिलं नाही आणि म्हणून आज वंचितची अवस्था फार बिकट झालेली आहे. का जो पक्ष फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांना चालतो तो पक्ष जर आज शरद पवारच्या राष्ट्रवादीसोबत किंवा बाळासाहेबांच्या शिवसेनेसोबत जर युती करत असेल तर ती विचारधारा आज त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. कारण कारण ते फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा पक्षच राहिला नाही असं मी माझं ठाम मत आहे.
नाही, पण आपण असं दृष्टीनं बघितलं तर मग छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये गेल्या वेळी तुमचे पाच नगरसेवक होते, यावेळी नाही आहे, परंतु चार नगरसेवक हे वंचितचे आलेले आहेत आणि इतर ठिकाणी चार ठिकाणी त्यांचा थोडक्यात पराभव झालेला आहे.
नाही, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जे चार उमेदवार निवडून आलेले आहेत ते रात्रंदिवस सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, म्हणून जनतेनं त्यांना त्या सभागृहात पाठवलेलं आहे. जर तुम्ही म्हणत असाल का बा बाळासाहेब आंबेडकर किंवा वंचितच्या या तर नाही, ते लोक स्वतः जनतेच्या कामामध्ये चोवीस तास राहतात. कारण की अमित भुंगळ हे जे आहेत वंचितचे निवडून आले ते चोवीस तास संघर्ष करतात, समाजाला न्याय देण्याचं काम करतात आणि त्या समाजाने, त्या वार्डातल्या समाजाने त्यांना मोठं केलं आणि निवडणुकीत निवडून पाठवलं.
परंतु बसपा त्याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये अशी प्रखरपणे दिसली नाही.
बहुजन समाज पार्टीनं सुद्धा तेवीस उमेदवार या वेळेस उभे केलेले होते, परंतु इथला जो सोशल मीडिया आहे आणि इथले जे प्रस्थापित पक्ष आहे त्या बहुजन समाज पार्टीची बदनामी करायला तुलले.
आता आमचे सगळे उमेदवार निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने महानगरपालिका लढले, परंतु अनेक वार्डात आमच्या उमेदवारांची बदनामी केली गेली, विकल्या गेले, फुटले गेले, याला पाठिंबा दिला, त्याला पाठिंबा दिला. समाजाला ते काय होतं, निवडणुकीच्या काळामध्ये जो वैचारिक जो मतदार असतो तो ठाम असतो, परंतु जो दिनदुबळा किंवा कामगार वर्गातला जो मतदार बंधू राहतो त्यांना वाटतं का जर आपले माणसं जर विकत असेल तर मग काय यांना मतदान करावं, म्हणून लोक त्यांना मतदान झालेलं आहे.
आपण परत वैजापूरकडे येऊ. तुमची उमेदवारी स्वतःची आणि बोरसरमध्ये बाळू शिंगारेची उमेदवारी आहे. तुम्ही दोन ठिकाणी उमेदवार उभे केलेत, परंतु इतर ठिकाणी मग काय तुमच्या कार्यकर्त्यांनी कोणाला मतदान करायचे, तुम्ही कोणाला पाठिंबा दिला?
नाही, आम्ही पाठिंबा कोणालाच दिलेला नाही आणि बहुजन समाज पार्टी ही कोणाला पाठिंबा देत नाही. हा आमच्या पक्षाचा मूळ ढाचा आहे. कारण की आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन कुमारी मायावतीजी, आम्ही देशभरामध्ये आतापर्यंत तुम्ही बघितलेलं असेल, मला पण सत्तावीस वर्ष झालेले आहे. आम्ही प्रत्येक निवडणूक लढतो, निवडणुकीमध्ये हार होईल जीत होईल हा भाग जर तरचा असतो, परंतु आम्ही जर युती करून लढलो तर आम्ही त्यांना मतदान प्रामाणिकपणाने ट्रान्सफर करतो, परंतु ज्या पक्षासोबत आम्ही युती करतो त्या पक्षाचे लोक आम्हाला मतदान करत नाही, मग ते त्यांच्या नातेवाईकातले किंवा त्यांच्या आदर पक्षाला मतदान करतात. म्हणून बहुजन समाज पार्टी कोणाला पाठिंबा देत नाही आणि कोणाचा पाठिंबा घेतही नाही, स्वबळावर निवडणूक लढते.
महालगाव गटाला तुमची लढत नेमकी कोणाची आहे?
माझी लढत तिथं भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत अविनाश पाटील कल्याण, त्यांच्यासोबत माझी सरळ सरळ लढत आहे.
ही तर आव्हानात्मक लढत आहे, कारण प्रबळ पक्ष आहे तो आणि सत्ता सोबत जवळ आहे.
पक्ष जरी प्रबळ असला तर जनता त्यांच्यासोबत नाही, तिथला सर्वसामान्य मतदार हा माझ्यासोबत आहे. म्हणून मी शूर गट सोडून मालगाव गटात निवडणूक लढवायला गेलो, कारण तिकडचे ज्या जनता आहेत त्यांनी मला तिकडे बोलवले, म्हणून मी त्यांच्यासमोर आज निवडणुकीला उभा आहे.
गणात उमेदवार दिला नाही तुम्ही?
गणात उमेदवार आम्ही बघितले, परंतु आम्हाला उमेदवार मिळाले नाही. कारण काय झालं, इथं कुठल्याही पक्षाची युती व्हायला तयार नव्हत्या. अनेक पक्षांनी जो दलित उमेदवार जो जातो त्याला अनुसूचित जातीच्या प्रवर्गातून निवडून यायचा, त्याला असं वाटतं बाबा शिवसेनेचे तर प्राबल्य आहे, बीजेपीचं आहे, काँग्रेसचं आहे, राष्ट्रवादीचं आहे किंवा अनेक पक्षाचं प्राबल्य, ते लोक त्यांच्याकडे उमेदवारी मागायला जातात. परंतु आज अशी परिस्थिती झाली का बौद्ध समाजाचे जे जे लोक त्या पक्षाकडे अर्ज करीत होते ते दोन्ही शिंदे सेना आणि बीजेपी एकत्र आली आणि ह्या लोकांना आज म्हणजे त्या निवडणुकीपासून त्यांना थांबावं लागलं आणि कार्यकर्त्यांनी जे संघर्ष करत राहतात, चळवळीत काम करत राहतात, त्या कार्यकर्त्यांचा हा मोठा अन्याय आहे. त्याच्यामुळे मी कुठल्याही आंबेडकरी चळवळीतल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण आपलं काम करीत राहा आणि अपक्ष असेल, पक्षाचं तिकीट भेटेल नाही भेटेल, आपण स्वतः आपण आपली आपली उमेदवारी दाखल केली पाहिजे. यांच्या भरोश्यावर आपण निवडणुकीला उभं राहिलं नाही पाहिजे, कारण ते अं, आमच्याकडे एक म्हण आहे बहुजन समाज पार्टी म्हणजे सात नाग आणि नागनाथ हे दोन्ही सारखेच आहे, कधी इकडून कधी तिकडून, ते कधी एकत्र येऊ शकतात आणि बहुजन समाजाचे तर हरस करतात.
शेवटचा प्रश्न विचारतो. अनेकदा असं म्हटलं जाते की जे आपले आंबेडकरी पक्ष आहे, वंचित असेल, बहुजन समाज पार्टी असेल, रिपब्लिकन, ही मतविभाजनासाठी निवडणुकीत येतात, याच्यावर आणि याचा फायदा देखील बीजेपीला होत असतो.
नाही, बहुजन समाज नाही. हे तुम्ही जो प्रश्न केला हा अनेक म्हणजे राष्ट्रीय पातळीवर पण हा प्रश्न चर्चेचा असतो, परंतु कुठलाच पक्ष कोणाला मदत होईल याच्यासाठी काम करत नाही. आम्ही आमच्या पाच वर्ष रात्रंदिवस सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असतो, लोकांच्या सुखदुःखात असतो, त्यांच्या सामाजिक प्रश्नामध्ये आम्ही आंदोलन करतो, निषेध निषेध नोंदवतो, अनेक आंदोलन करतो, ज्यामुळे आमच्यावर गुन्हे दाखल होतात, आम्ही जेलमध्ये जातो. याचा अर्थ असा नाही की आम्ही त्या लोकांना फायदा होण्यासाठी आमचे स्वतःचे आमचे कार्यकर्ते आमचे स्वतःचं आयुष्य खराब करत नाही. हे फक्त इथला जो मनुवादी मीडिया आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, इथला जो मनुवादी मीडिया आहे तो म्हणतो बीएसपी बीजेपीची टीम आहे, वंचित फलाण्याची टीम आहे, आरपीआय फलाण्याची टीम आहे. जर हे टीम आहे तर मग निवडणुकीमध्ये हे त्यांच्यासोबतच राहिले असते ना. आम्हाला उमेदवारी पक्षाने आमच्यावर भरोसा टाकला नसता, आम्हाला एबी फॉर्म दिले नसते, म्हणले असते सरळ सरळ त्यांचं काम करा. परंतु बहुजन समाज पार्टी ह्या देशातला तीन क्रमांकाचा पक्ष आहे. जर आम्ही यांची त्यांची बी टीम असतो तर आमचा पक्ष आज देशातला तीन क्रमांकाचा नसतो. येणाऱ्या काळामध्ये ह्या देशाचा पंतप्रधान हा बहुजन समाज पार्टी ठरवेल कोण माहिती. हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी या राज्यातील आणि देशातील जनतेला सांगू इच्छितो. बहुजन समाज पार्टी बी टीम नाही, बहुजन समाज पार्टी हा देशातला तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे.
समारोपाकडे वळतो. समाजाला तुम्ही काय मेसेज द्याल? कारण नगर परिषद आपण निवडणूक बघितली, जिल्हा परिषद बघतो, त्या आधीची काही निवडणूक बघितली, विखुरलेले समाज झालेले, विखुरलेले पक्ष झाले, काय सांगाल तुम्ही सगळ्या समाजाला?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या बहुजन समाजाला एकच विनंती करेल का मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपण आत्ताच नगर परिषदेची निवडणूक बघितली, त्या निवडणुकीमध्ये इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांनी ठराविक लोकांना तिकीट दिलं आणि समाजाचा हरस केला. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्यात, यामध्येही पण तुम्ही तुम्ही बघू शकता का इथले प्रस्थापित पक्ष कसे सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी कोणा कोणा वेगवेगळ्या जातीच्या उमेदवाराला तिकीट देऊन इथं सामाजिक तेढ निर्माण करतात. परंतु मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या तालुक्यातील बहुजन बांधवांना विनंती करतो का तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटेल त्याच उमेदवाराला मतदान करा आणि बोरसर सर्कलमध्ये आणि शिव महालगाव सर्कलमध्ये बहुजन समाज पार्टीचे ज्या दोन उमेदवार उभे आहेत त्यांना प्रचंड मताने तुम्ही विजयी करा, असे आपल्या काय चॅनलच्या माध्यमातून मी मतदारांना विनंती करतो.
तर हे होते बाबासाहेब पगारे, यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेले. ते स्वतः उमेदवार आहेत महालगाव गटातून आणि त्यांनी एक उमेदवार देखील दिलेला आहे बोरसर गटातून. त्यांनी या सर्व आपण या आंबेडकरी पक्षाच्या संदर्भात त्यांनी चांगलं विवेचन दिलेलं आहे, परंतु ते लढत आहेत, दोन गट ते लढत आहेत, वंचित देखील लढत आहेत, परंतु याचा फायदा खरोखर इतर पक्षांना होतो की त्यांना स्वतःला होतो, याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. संजय पगारे, Vaijapur Times.